Nanded येथे शुक्रवारी भाजपच्या बूथ प्रमुखांचा मेळावा पार पडला. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बूथ प्रमुखांना संबोधित केले. देवेंद्र फडणवीस यांनी भाषणातून विरोधकांचा समाचार घेतला. पुलवामा येथील भ्याड हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांबाबत सारा देश शोक व्यक्त करत असताना विरोधकांनी आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचे सांगितले खरे, पण विरोधक याबाबत राजकारण करत आहेत. असे खरे देशभक्त असाल तर सैन्याच्या पाठीशी उभे राहा, असेही त्यांनी सांगितले. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पराभव करण्यासाठी विरोधकांनी महागठबंधन गठीत केले असून भारतात निवडणुकीसाठी दोन गट पडले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारत सुजलाम आणि सुफलाम करण्यासाठी देशसेवा करत आहेत, तर दुसरीकडे विरोधकांनी एकत्र येत महागठबंधनाच्या नावाखाली आपल्या परिवाराचा आणि खुर्चीचा विचार करत असल्याची टीका त्यांनी केली. भाजपला नव्हे तर देशाला जिंकून देण्यासाठी काम करा, असेही त्यांनी सांगितले. तर छगन भुजबळ यांच्यावर टीका करताना फडणवीस म्हणाले, तुम्ही स्वातंत्र्य लढ्यासाठी किंवा गरिबांसाठी तुरुंगात गेला नाही, भ्रष्टाचार केला आणि राज्याच्या तिजोरीतील पैसा स्वतःच्या तिजोरीत भरला म्हणून तुम्ही तुरुंगात गेला होता. तीन वर्ष तुम्ही तुरुंगात होता आणि अजूनही तुमची सुटका झालेली नाही. तुम्ही सध्या जामिनावर बाहेर आहात हे विसरू नका, असे देखील मुख्यमंत्री यांनी यावेळी टीका केली.